माझ्या परिचित आहेच, तर नवीन नवीन पत्रकार या तालुक्यात शहरामध्ये नावारूपाला येत आहेत, ही देखील मोठी जमेची बाजू आहे. मला आठवतं खरं पूर्वी काही ठराविक म्हणजे खूप जुनी मंडळी होती, खूप हुशार होती, एकदम स्पष्ट वक्ते होती. त्यावेळेस पेपरची संख्या कमी होती, पत्रकारांची देखील संख्या कमी होती. इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये तर फक्त दूरदर्शन असायचं पहिले, आणि ते असं गोल गोल फिरलं असं त्या आठवणी जुन्या निश्चितपणे आहेत. आता मात्र दूरदर्शन आता क्वचितच कोणी बघत असेल असं मला वाटतं, पण मात्र खाजगी चॅनल आले, त्यानंतर न्यूज चॅनल आले, मग इंग्लिश चॅनल आले, मराठी चॅनल आलेले आहेत आणि आता अगदी इलेक्ट्रॉनिक पातळीवरती आपल्या गावात देखील काही चॅनल त्या ठिकाणी चालू झाले आहेत. आणि दिवसेंदिवस क्षेत्र बदलत असेल तरी प्रत्येक क्षेत्रामध्ये ठसा उमटवणारे आमचे पत्रकार या ठिकाणी आहेत. आपल्या सर्वांचा मनापासून आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो. शेवटी प्रत्येक स्तंभाचा आजचा हा गौरव दिन आहे आणि आमचंही कुठेतरी कर्तव्य आहे, जबाबदारी आहे की तुमच्या या कामाचं कुठेतरी आम्ही देखील फुल न फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी पाकळी नाही पण आम्ही पूर्ण फुलच दिलेलं आहे. हा नाही, बुके फुल दिलेलं आहे. त्यामुळं आज तुमचा या ठिकाणी सन्मान करणं या आमच्यासारख्यांचं त्या ठिकाणी कर्तव्याच्या भावनेतनं आम्ही केलं. तुम्हाला भविष्यामध्ये तुमच्या काम करताना निश्चितपणे अडीअडचणी असतात, परंतु या सर्वांवरती मात करून एक चांगला पत्रकारिता आपल्या हातून व्हावी आणि आपल्या माध्यमातून समाजाला योग्य न्याय मिळावा अशी शुभेच्छा आपल्या सर्वांना या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आपण सकाळी निरोप देऊन देखील अत्यंत मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित झालात. काही काही सुनीलराव, काही काही तुमचे मित्र आज या ठिकाणी दिसत नाहीत मला.